राहुल नार्वेकरांना अजून कोर्टाची ऑर्डर मिळालेली नाही असं म्हणतात. माझी राहुल नार्वेकरांना विनंती आहे, नुसतं कोर्टाच्या ऑर्डरची वाट बघू नका, एक चांगला ज्योतिषी बघा, चांगला मुहूर्त बघा आणि समारंभपूर्वक माणिकराव कोकाटे यांची विधानसभेतून हकालपट्टी करा. त्यामुळं अशा वादग्रस्त व्यक्तीला पुन्हा मंत्रिमंडळात घेणं योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही
खरं तर विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांना काढूनच टाकलं पाहिजे. जो नियम सुनील केदारांना लावला, लोकसभेच्या अध्यक्षांनी जो नियम राहुल गांधींना लावलेला होता, माणिकराव कोकाटे काय वेगळे आहेत काय, वेगळ्या जगात आलेत का? राहुल नार्वेकरांना अजून कोर्टाची ऑर्डर मिळालेली नाही असं म्हणतात. माझी राहुल नार्वेकरांना विनंती आहे, नुसतं कोर्टाच्या ऑर्डरची वाट बघू नका, एक चांगला ज्योतिषी बघा, चांगला मुहूर्त बघा आणि समारंभपूर्वक माणिकराव कोकाटे यांची विधानसभेतून हकालपट्टी करा.
धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात पुनरागमन होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात
देशामध्ये देशामध्ये
आधीच धनंजय मुंडे हे वादग्रस्त होते, त्यांच्यावरचे कृषी मंत्री म्हणून त्यांच्यावर झालेले जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्याच्यात काय स्पष्टता झालेली नाही, त्याचा काय खुलासा झालेला नाही आहे आणि त्यामुळं अशा वादग्रस्त व्यक्तीला पुन्हा मंत्रिमंडळात घेणं योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही दिल्लीच्या राजकारणात एवढे होतात. सध्या पृथ्वीराज चव्हाण यांचं एक वक्तव्य आहे की एकोणीस तारखेला पंतप्रधान मराठी पंतप्रधान होणार, मोठ्या हालचाली सुरू आहेत, असं काही देशात दिसतंय तुम्हाला चित्र?
आता पृथ्वीराज बाबा हे अतिशय जबाबदार आणि ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याबद्दल माझ्याही मनामध्ये आदर आहे आणि ते असं काही बेताल वक्तव्य करण्याबद्दल कधीच प्रसिद्ध नव्हते. त्यांच्या वक्तव्यामध्ये काहीतरी दम निश्चितच असणार. एक दिवसाचा प्रश्न आहे, उद्या कळेलच काय झालंय ते. पण असं घडलं, बाकीचं राजकारण सोडा, पण मराठी माणूस जर का पंतप्रधान झाला तर मला सुद्धा आनंद होईल.
पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल होत नाही प्रकरणात.
आ
पार्थ पवारांवरती एवढं अधिवेशन मॅनेज केलं, अख्खं विरोधक मॅनेज केले,
पार्थ पवार मुंढव्यातील घोटाळा जो
मुंढव्यातील
चाललंय का सगळं
झालेला आहे
जमीन व्यवहार.
ते लेटर सगळं समोर आले.
जमिनीचा, गुन्हा दाखल होत नाही. एकीकडे.
हा आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की केवळ दिग्विजय पाटीलवर गुन्हा दाखल करून चालणार नाही. त्या कंपनीचं नव्वद टक्के शेअर्स जर पार्थ पवारांचे असतील तर ते मोकाट का सुटतायत, नव्याण्णव टक्के जे काय असतील ते, तर त्यांना का जबाबदार धरलं जाणार जात नाही. आणि मुळामध्ये म्हणजे पार्थ पवार ही व्यक्ती महत्वाची नाही, त्यांचे वडील महत्वाचे आहेत. त्यांचे वडील उपमुख्यमंत्री आहेत म्हणून सरकारचा महसूल बुडवण्यापासून ते सरकारी जागा हडप करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. त्यामुळे पार्थ पवारांना जबाबदार धरलंच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तर बरं, माझा एक मुद्दा सांगतो.
एकनाथ शिंदे.
याच पुण्यामध्ये मी दोन हजार एकोणीस अठरा साली बांधकाम कामगार मंडळामध्ये होणारा जो भ्रष्टाचार आहे त्या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवलेला होता. त्याच्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा झालेला होता. अकरा हजार कोटी रुपये असेच उडवलेले होते आणि जो आरोप मी पूर्वी केलेला होता त्याच्यावर आता का कॅगनं शिक्कामोर्तब केलेला आहे. त्या न सुद्धा ताशेरे मारलेले आहेत आणि तरी सुद्धा राज्यामध्ये अनेक बोगस कामगार बांधकाम कामगार तर दाखवलेले आहेच. मध्यान्हीच्या मध्यान्ही भोजनाच्या नावाखाली बांधकाम कामगार मंडळाचा जो पैसा आहे तो उडवण्यात आलेलाच आहे. त्यांना सुरक्षा यंत्रणा जे काही सिक्युरिटी किट दिलेलं आहे त्याच्या खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला तर आहेच. आणि हा पैसा कोणाचा आहे तर हा सारा पैसा सामान्य माणसाचा आहे. टाउन प्लॅनिंगकडे अगदी खेड्यापाड्यातल्या माणसांना सुद्धा जर आपली जमीन एन ए करायला टाकली तर त्याला सुद्धा काम बांधकाम कामगारांच्यासाठी काही निधी वर्गणी म्हणून भरावं लागतं. बिल्डरांना तर भरावं लागतंच, पण खेड्यापाड्यातल्या लोकांचा सुद्धा त्याच्यामध्ये पैसा आहे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य लोकांच्याकडून बांधकाम कामगारांच्या कल्याणाच्या नावाखाली जो पैसा गोळा केलेला आहे त्याची उधळपट्टी व्हायला लागली आहे. आणि एवढं होऊन सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक शब्द त्याच्यावर बोलत नाही, याचं मला आश्चर्य वाटतंय. दोन हजार अठरा साली पुराव्यानिशी, त्यावेळी सुद्धा ते मुख्यमंत्रीच होते, त्यांच्याकडे मी हे सगळे पुरावे दिलेले होते. त्यावेळी त्यांच्याच मर्जीतला माणूस यादव नावाचा कोणीतरी होता, तो अध्यक्ष होता या कामकाम बांधकाम कामगार मंडळाचा, पण तरी सुद्धा दुर्दैवानं चौकशी होत नाही.